मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर परीट गल्ली येथील श्री गुरुद्वारात 555वी श्री गुरुनानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्तिक महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरुनानक जयंती साजरी केली जाते. शीख तसेच सिंधी समाजातील बांधवांसाठी ही जयंती अधिक खास मानण्यात आली आहे. गुरुनानक जयंतीच्या दिवशी शीख आणि सिंधी समुदायातील बांधव गुरुद्वारामध्ये जातात आणि गुरुनानक देव यांच्या शिकवणीचे स्मरण करतात. म्हणून या दिवसाला गुरुपर्व आणि गुरुनानक प्रकाश उत्सव म्हणूनही ओळखले जाते. पहाटे 5:30 वाजल्यापासून श्री गुरुनानक जयंतीला प्रारंभ झाला. जयंतीनिमित्त मिरज शहरात पहाटे 5:30 वाजल्यापासून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत युवक युवती, अबालवृद्ध बालकांच्या उपस्थितीत ही प्रभात फेरी काढण्यात आली. तर सिंधी समाजातील गांधीनगर येथून आलेले गुरु प्रकाशलाल भाईसाहेब यांचे सप्ताहाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर उल्हासनगर येथून आलेले भारत जंग यांचा धार्मिक संगीत कार्यक्रम सुद्धा पार पडला. तर श्री गुरुनानक देव यांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी भाविकांनी केली होती. आलेल्या भक्तगणांसाठी महाप्रसाद म्हणून लंगरची सोय करण्यात आली. दरम्यान जयंतीनिमित्त मोफत रक्तदान शिबिर आणि दंतचिकित्सा शिबिर सुद्धा घेण्यात आले. यावेळी गुरुद्वारा समितीचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. त्यामध्ये अध्यक्ष सच्चानंद आहुजा, रवींद्र खत्री, अशोक आहुजा, सुनील मेघाणी, लक्ष्मणदास भोजमलानी, राजकुमार मखीजा, नरेशलाल मेघाणी, गुरुदास दुभानी, राजकुमार मेघाणी, सुरेश मंगलानी, जितेश ठाकूर, सुरेशलाल बिजवानी, नरेश चावला, संजय शादिजा, विनोद सावलानी, राजेश नाथानी इत्यादी सदस्यांसह अनेक भक्तगण उपस्थित होते.
धन गुरु नानक. आज श्री गुरु नानक देवांची 555वी जयंती सिंधी समाजाच्या तर्फे फार उत्साहात थाटामाटानं साजरी करण्यात येत आहे. त्या निमित्तानं आज सिंधी समाजाची प्रभात फेरी सकाळी 5 वाजल्यापासून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यात समाजाचे लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्व थोर व्यक्ती उपस्थित होते. त्याच्यानंतर आमचे गांधीनगरचे भाईसाहेब श्री प्रकाशलाल भाईसाहेब यांचा साप्ताहिक कार्यक्रम चालू आहे. त्यात आमचे उल्हासनगरचे भरत जंग यांची म्युझिकल पार्टीचा कार्यक्रम चांगला झाला. आज रक्तदान शिबिर व दंत चिकित्सा शिबिर हे दोन्ही शिबिर चालू आहेत आणि या शिबिरात आमच्याकडे पूर्ण समाजातर्फे पूर्ण चांगला उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. धन्यवाद.
धन गुरु नानक. मैं मेरा सिंधी समाज की तरफ से आज इस सृष्टि पे सभी जीवित प्राणियों को गुरु नानक जयंती की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. आज हमारे मिरज सिंधी शहर में सिंधी पंचायत की तरफ से, सिंधी भाइयों की तरफ से आज मेरे शहर में 555वीं गुरु नानक जयंती बड़े धूमधाम से मनाई गई. उसके तहत सुबह हमने 5:30 बजे परेड गली से हमने रैली निकाली, भव्य रैली निकली. उससे छोटे बच्चों से लेके बड़ों तक बहुत ही अच्छा सहकार्य मिला. और हम गुरु नानक जयंती के जो उपदेश है, गुरु नानक जी के जो उपदेश है कि भाईचारा, प्रेम, एकता, उसको आगे बढ़ाए और उसके तहत हम सभी से निवेदन करेंगे कि हम सब मिलजुल के रहे और गुरु नानक जयंती पे हम सब लोग ये निष्ठा से करें कि हम सब लोग एकजुट मिल के रहे, उससे हमारा देश और हम सब आगे बढ़ सकेंगे. सबको हमारी तरफ से, मेरे सिंधी पंचायत की तरफ से, पूरे विश्व को हमारी तरफ से गुरु नानक जयंती की हार्दिक शुभकामनाएं. धन गुरु नानक.
धन गुरु नानक.